तर मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या घराचं काम एकदम जोरात चालू आहे. जोरात नाही, असं हळूहळू चालू काम आहे. तर मित्रांनो, इथे ना खड्डा घेतला आहे आम्ही. या खड्ड्यामध्ये ना पाणी साचवायचे. काय रे विनू भाऊ?
आणि हे बघा, काल जेसीबी बोललो होता आम्ही, तुम्हाला जेसीबीचा विलॉग बघायला भेटल. इथे एवढा खड्डा घेतला, हा खड्डा आणि हा खड्डा. या खड्ड्यात आपल्याला एवढा मोठा मुरुम निघालेला आहे.
ते बघा, तिथं मुरुम आहे.
तेव्हा तिकडे मुरुम आहे आपला.
ते बघा, तेवढा मुरुम निघालाय.
जो खड्डा कसला आहे पण?
कसला आहे सांगा बरं.
सेफ्टी टँकचा आहे, पाणी म्हणजे सेफ्टी टँक.
हा हा, ह्या सेफ्टी टँकचा खड्डा आहे.
या सेफ्टी टँकचा खड्डा आहे. तुम्हाला सांगतो आम्ही पाण्याचं काय नियोजन केलेलं. इकडे फिरव मोबाईल आणि पडून मी खड्ड्यात.
हा, खड्ड्यात नको पडू बरं का विनू, मोबाईल पण नको पडू.
हे बघा, तुम्हाला सांगतो आम्ही खड्ड्याचा कसा विषय केलेला आहे.
हा,
हे सेफ्टी टँकचा खड्डा आहे, त्या टाकीचा खड्डा इथे आहे. बरोबर.
बोलते हा.
आम्ही ना दोन टाक्या घेणार होतो. कसल्या? 1000 लिटरच्या पाण्याच्या टाक्या असतात घरावरती लावायच्या.
हा,
तर अतुल मामा काय म्हणे, अतुल मामाच्या डोक्यातला प्लॅन सांगतो.
बघा यांच्या डोक्यातला प्लॅन.
अरे विनू, अरे विनू, कशाला तू ती टाकी घेतो, ती टाकी खराब होईल म्हणे, काऊन लोक काय ठेवतील का? बरोबर आहे, आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे. एवढ्या मोठ्या मोठ्या महागाच्या टाक्या खराब होतील म्हणून. मग आम्ही काय केलं, आतला म्हणे सेफ्टी टँक तर आपल्याला कामाची येणार आहे, मग सेफ्टी टँक घ्यायची. या काही सेफ्टी टँक घेतली,
हा पण भरेल आहे बरं का आता.
आता भरली ती सेफ्टी टँक.
हे बघा, ही सेफ्टी टँक पण भरेल आहे.
मग त्यानंतर काय केलं मित्रांनो, इकडे हा, मग काय केलं, काल आम्ही ना तार आणायला गेलतो.
आणि हा
तार आणायला गेल्यानंतर विषय असा झाला की आम्हाला जेसीबीने खड्डा घ्यायचा होता.
हा
खड्डा घ्यायचा होता तर म्हटलं आता कसं होईल काय होईल.
हा
एक जेसीबीने लय पैसे सांगितले नाही का, आणि ब्रेकर पण घेऊन येणार, आणि इथं ब्रेकरची गरजच नाही पडली. दुसरा जेसीबी आला, आम्हाला दुपारी घेऊन आलो त्याला. इथं खाली बस ना जरा तू पण, म्हणजे तुला पण निवांत बसता येईल, आम्हाला पण सांगता येईल, एवढं वरती बघावं लागू राहिलं मला.
हा ना, अरे मग हे होतं ना खाली मुंग्या.
हा, मग जेसीबी दुपारी आता मी आम्ही 1 वाजता आहे ना आपला, हा एक दीड वाजता आम्हाला जेसीबी दिसलं तिथून.
एक वाजता.
मग तो जेसीबी आम्ही त्यांना घेऊन आलो नाही का, की काका या म्हटलं इथं बघायचंय, साईड दाखवतो तुम्हाला, असं असं करायचंय बा. मग त्यांना घेऊन आलो, मग त्यांना सांगितलं आणि ते म्हणे की होतील खड्डे. म्हटलं विषयच नाही. मग त्यांना म्हटलं तुम्ही जेसीबी घेऊन या. मग त्यांनी जेसीबी घेऊन आले.
म्हणजे
गेले, थोडेफार पैसे वाचले आपले, पण आपला खड्डा कालच झाला.
पहिला तो खड्डा करा.
आणि हा एक खड्डा झाला, हा एक खड्डा झाला.
हे बघा, हे मिस्त्री आमच्याकडे दुरे मागू राहिले. वाव.
<laughs> काय करावं ऐका. मग त्यानंतर हा खड्डा घेतला, हा खड्डा घेतला, आणि हा दोन्ही खड्ड्यांचा मुरुम तिकडे पडलेला आहे. आणि हा खड्डा काय साईजचा आतला 9 बाय 4चा, 9 बाय 3चा आहे,
नाही, 12 बाय 4चे.
9 बाय 5चा खड्डा आहे.
असं किती, असं किती
9
9 बाय 5, 5
घेतले?
असा 12 आहे, असा 12 आहे, पण आपल्याला 9च लागतोय.
12 12.
थोडंफार बुजून टाकू नंतर, पण मोकळं मोकळं बसलं पाहिजे. आणि त्यानंतर इकडे मोठा, ह्यो मोठा कशासाठी घेतलेला आहे?
इकडं
हौदासाठी घेतलेला आहे. हा,
हौदासाठी हा लय मोठा आहे बरं का.
पाण्याची टाकी.
हे बघा, एवढा असं पूर्ण हौद. पाणी टाकी कसं काय आतलं इकडं
आणि अजून एक खड्डा घेणार आहे स्विमिंग पूल साठी.
स्विमिंग पूल साठी. तो म्हणजे या साईडला येईल, तो सगळ्यात मोठा राहील ना विनू.
<laughs> नाही हो,
म्हणजे कसं माहितीये का, पळत पळत आला डायरेक्ट डुबुक डुबुक, म्हशी कशा बुडत तसं विनय भाऊला उडवायचे.
स्विमिंग पूल असलं एवढं मोठं स्विमिंग पूल.
स्विमिंग पूलचा आतला खड्डा घ्यायचा आहे, पण तो घ्यायचा आहे 32 तारखेला, मध्ये आपण घेणारच नाही.
हा
हा, 32
हा.
तेव्हा 32.
तारखेला मा म्हणतील ती तारीख फिक्स, 32 तारखे फिक्स.
आणि
अरे बाबा, आज 27 तारीख आहे,
मित्रांनो, खोटं नाही बोलत, घराचं काम काढल्यापासून ना लय जाम झालोय, लय लय खतरनाक जाम झालोय आम्ही, खतरनाक.
उद्या 32 तारीख आली.
एवढं जाम झालोय ना, एवढं जाम झालंय ना विचारायचंच नाही.
खतरनाक म्हणजे ए मोबाईल रे हो.
सकाळी उठलं का इकडे यायचं, संध्याकाळी पार. बघा, अजून मी आंघोळ पण नाही करेल बरं का.
असा आम्ही किती वाजता आलो माहिती का? हा, अरे पण मी आंघोळ करून आलेलो, याने आंघोळ केलेली नाही, मी आंघोळ करून आलेलो आहे.
हा,
आता वाजले की तुम्हाला एकच मिनिट दाखवतो.
किती वाजले?
एक मिनिट.
मोकार गरम ऊन बिन जे भेटेल ती.
हा, 10 वाजून 54 मिनिट. जे भेटेल ते, जे भेटेल ते.
हा, जे भेटेल तसं यायचं निघून, असं जे जसं भेटेल तसं निघून यायचं.
तुला काय ऊन पाहिजे? ऊन ऊन अजून काय पाहिजे तुला? <laughs> काही जे भेटेल ते.
हा,
10 वाजून 54 मिनिट झाले. आज तारीख 28 फेब्रुवारी.
टाइम टाइम कसं काय दिसेल रे बाबा? 28 तारीख आहे, 27 नाही.
नाही दिसलं. हा, आता दिसेल बघ.
हा, नाही नाही, माझ्या मोबाईलमध्ये नाही दिसू राहिलं.
28 तारीख आहे, 28. 10 वाजून 54 मिनिटं झाले. मग जे आम्ही सकाळी 8 वाजता, 8 8:30 वाजता इथं आलो, कारण की पाणी आलं, आम्हाला कळालं पाणी आलं नाही इथं, तर आम्हाला हे पाणी भरणं गरजेचं होतं.
आणि नाश्ता केला का तू?
कालच आपलं नळ कनेक्शन काढलेलं आहे आणि आपलं पाणी भरलेलं आहे या ठिकाणी.
तर बघा, तिथे नळ कनेक्शन आणलंय. भरपूर जण म्हणत होते की नळ कनेक्शन का नाही घेतलं दादा? नळ कनेक्शन पहिलेच घेऊन टाकलं आम्ही, कारण की पाणी हे तो जल हे तो कल है.
हा, जल येतो कले आणि पाण्याशिवाय काहीच नाही आहे. आता हे भरलं ना, ते भरलं ना, टेन्शनच नाही. पाणीच पाणी, घराला पाणी, सगळीकडे पाणी.
हा, चलले तो नाही, जिथं लागेल तिथं पाणीच पाणी करावं लागेल बाबा आपल्याला.
चल नाही तो. <laughs> हा, म्हणजे येतो दोन टाइम पाणी भरलं.
हा, कारण की बांधकामाला पाणी भरपूर लागतं का अतुल मामा?
बांधकामाला पाणी, बांधकामाला माल कालवायला, पाणी मारायला वरती बांधकामाला.
हा, आवाज अतुल मामाचं डोकं लय खतरनाक आहे बरं का या बाबतीत.
मी आता मला जर लय बोर झाला ना, गरम झालं ना, मी इथंच उडी मारणार पाण्यात.
हा हा, एवढंच राहिले नको भाऊ.
हा ऐक ना, मग मी काय म्हणतो, तू आम्हाला पहिले करून घे एकदम परत डबल डबल परत.
केली सकाळी आंघोळ मी. नको आता एवढं तुम्हाला घामाने भिजून भिजून 4-5 वेळा 6-7 वेळेस खड्डेत उतरलो माहितीये का मी. दगड पड, हे वय ते वय, सारखं उडी मार.
हा
ते कागद फाटला नाही पाहिजे.
हा, कागद कागद टाकायला किती वेळ लागला विनायक भाऊ?
मग आम्हाला या कागदासाठी आम्हाला पाऊण तास गेला निघून. त्यानंतर त्या बाबांनी आम्हाला मदत केली या शेजारच्या, की असं करा तुम्ही पोरांनो, तसं करा.
हा, खरं सांगायला गेलं ना मित्रांनो, आमच्या शेजारचे काका परत बाबा एक नंबर आहे.
हा.
आणि आम्ही 7च मिनिटात आम्ही घरातून इकडे आलोय. म्हणलं पाणी येते पाणी येते, लवकर यावं लवकर यावं. पण काय झालं, लाईट गेली ना बाबा.
पाणी आलं आणि परत बंद झालं. काय आता आहे ते बरं.
<laughs> विनायक भाऊनी पूर्ण नाश्ता करून आलाय, मला नाश्ता बिष्टा काहीच करून दिला नाही, मला हाय असं उचलून आलाय.
हे बा, आमच्या नळाला पाणी आलंय,
आता बोलू नये माणसाने.
तर बघा पाणी असं एवढं मस्त.
आमच्या नळाला पाणी आलंय,
हा हा, पिला पडला हो, नाही
पिया पडला हो आपलं.
फुल प्रेशरने पाणी आलंय.
पडला. खूप प्रेशरने पाणी आता हे किती अर्ध्या तासापासून भरते बरं का मित्रांनो हे.
हे बघा,
आणि विनायक भाऊ, तुला काय आणायचं घरून जेवायला?
मला नाश्ता घेऊन येऊ, लय भूक लागली शपथ.
बांधकामाचं पण चालू आहे बघा त्या साईडला, तिकडे
11 वाजले.
अजून 2 फूट भरायला बा, भरायचं 2 फूट.
बांधकाम चालू आहे. हा, अजून 2 फूट नाही हो, असं पूर्ण गच्च भरा, गच्च भरून घ्या मस्त पैकी.
ते काय 2-2.5 फूट पाणी राहिले. आपला स्विमिंग पूल भरला का टेन्शन नाही काय आपला काही. मग
आणि इकडच्या साईडला सिमेंट वगैरे ठेवले, इकडच्या साईडला
जाती झाकण झाकायचं ना असं,
नाही
सिमेंट वगैरे ठेवले आणि नळी वगैरे आम्ही त्या घरात ठेवत असतो नाही का.
लावू दगड बिगड लावू साईडला.
कशाला
झाकू ना असं.
काय दाखवायचं विनू?
वाघ इथं आंघोळ बिंघोळ करून जाईल.
हो, चांगले ना, वाघ आहे केले होते केस ते त्याच्या नका बेका भेटणार आपलं मग.
हा, आणि इकडं या साईडला वाघ आहे बरं का मित्रांनो. वाघ आहे या साईडला, भरपूर वाघ आहे, कारण की
वाघापूर
गावाचं नाव काय आहे?
शेजारीचे.
वाघाचा एरिया आहे.
हा हा?
गावाचं नाव काय आहे?
नाही.
वाघापूर.
गावाचं नाव आहे वाघापूर, त्याच्यामुळे इकडे वाघ आहे.
हा हा, वाघ आहे.
मग वाघापूर मग घाबरतो घाबरतो.
विनायक भाऊ वाघाला लय घाबरतो. इथं जेवढे पोलं लावले होते ना मित्रांनो, ते सगळे पोलं काढून टाकले, कारण की इथून ट्रॅक्टर वगैरे येतो. आणि ईट कधी येणार हो?
एक अर्धा घंट्याने.
अर्धा घंट्याने. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, काल आम्हाला इटा आणायला लय त्रास झाला, लय त्रास झाला, इतका त्रास झाला ना काय सांगू तुम्हाला, की गाडी आली परत इथं इटा तिकडूनच भरल्या, इटावाल्यापाशी माणसं पण नव्हते, तिथून इटा भरल्या. इकडे आल्यानंतर आपल्या घरच्या माणसानेच इटा खाली केल्या.
काय आता, काय नाही, आता येतील.
परत नंतर त्या सिमेंटच्या गोण्या होत्या, तेव्हा JCB आल्यानंतर ह्या सिमेंटच्या गोण्या इकडून तिकडे ठेवल्या, परत तिकडून इकडे आणल्या, परत हे गज इकडून तिकडे घेतले, तिकडून परत आता इकडे आणायचे आहे ना आतलं.
जातो आता काय का संदीप जाऊन ये ना. <laughs>
लई काम, लई खतरनाक, डायरेक्ट इतका त्रास होतोय ना.
नाही कसं काय आता इथं आणायचं?
घर म्हणतं बांधून
पण एकदा घर घर म्हणतं बांधून पाय,
लगीन म्हणतं खंड.
हिर म्हणतं खंदून पाय.
लगीन म्हणतं कदून करून पाय.
अरे असं ते घर म्हणतं बांधून पाय, हिर म्हणतं खंदून पाय आणि लगीन म्हणतं करून पाय. एकदा लगीन केलं की घर बांधणं पण सोपं, हिर बांधणं पण सोपं आहे.
हा,
चला, <laughs> फक्त पैसा असला पाहिजे.
सगळं सोपं आहे. चला आता मी चाललोय घरी. पैसा पैसा असल्यावर सगळं.
पैसा असल्यास सगळं सोपं आहे.
हा, पैसा नसल्यावर मग काहीच सोपं नाही, मग लगीन राहते तुमचं, सगळंच राहते.
काय नाही, आता आम्हाला लक्षात आलंय हे घर म्हणजे काय.
घर म्हणजे का?
नाही.